नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? तर पार्ट 2 मध्ये तुमचं स्वागत आहे, नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नवा ब्लॉग आपण सुरू करूया. तर सरप्राईज सरप्राईज म्हटलं तर काय तुम्हाला सकाळपासून म्हणजे मागच्या व्हिडिओ पासून जे आम्हाला सरप्राईज येस, होंडाच्या शोरूम मध्ये आलोय.
सरप्राईज सरप्राईज डायरेक्ट आम्ही आलो शोरूम मध्ये.
तर म्हणजे आता ह्या लोकांनी नक्कीच गाडी वगैरे बुक केली असेल. त्यांचं चाललं होतं मागच्या 1-2 महिन्यापासून प्लॅनिंग, पण चार्वीच्या वाढदिवसाला करतील असं खरंच नव्हतं वाटलं. तर बघूया गाडी कशी येते. आमच्यासाठी पण सरप्राईज आहे आणि तुम्हाला पण ते रिव्हील झालं. तर आता इथून पुढे आपण चार्वीचा बर्थडे आणि हे गाडीचं जे काय असेल ते ब्लॉग कंटिन्यू करूया. ठीक आहे
मंडळी, ज्यावेळेस आम्ही शोरूममध्ये गेलो ना त्यावेळेस प्रियंका तर भरपूर खुश झाली बाईक बघून, कारण तिचं खूप दिवसापासूनचं ड्रीम होतं की आपण स्कूटी घ्यायला पाहिजे आणि ते फायनली आमच्या मम्मी पप्पांनी पूर्ण केलं. कारण मला ना काही केलं जमतच नव्हतं, पण कसं असतं ना, आपले मम्मी पप्पा जर आपल्याला सपोर्ट करणारे असतील ना तर आपली सगळी स्वप्न पूर्ण होतात. हे याचं एक उत्तम उदाहरण आहे. तर ही आहे आमची नवीन बाईक. कशी वाटली तुम्हाला हे कमेंट करून नक्की सांगा. सगळं बाईकच्या फॉर्मॅलिटीज वगैरे आम्ही सगळ्या कंप्लीट केल्या आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो, कारण घरी आल्यावरती भरपूर काम होतं, कारण चार्वीच्या बर्थडेचं सेलिब्रेशन आपल्याला करायचं होतं.
चार्वी चला घरी. तर मंडळी मस्त घरी येऊन फ्रेश झालो, रेडी झालो. आणि इकडे बघा प्रियंका रेडी झाले, चार्वी थोडंसं मॅचिंग मॅचिंग करायचा प्रयत्न केलाय. म्हणजे आता माझा आणि चार्वीचं परफेक्ट आहे, पण हिने थोडासा <laughs> ते कसे दिसते, आम्ही कोण चांगलं दिसतंय सगळ्यात जास्त आम्हाला कमेंट करून सांगा.
माझं एवढं मॅचिंग, माझं ब्लाऊज पण, <laughs> माझं ब्लाऊज मॅचिंग.
तशी तर चार्वी छान दिसते.
चावी बघ आपली, बघ जवळून दाखवते चावी.
एक मिनिट दाखव सई.
फ्रॉक दाखव, ड्रेस दाखव.
तर ही फ्रॉक चार्वीला मिळाली होती तिच्या बारशाला 2 वर्षापूर्वी आणि <laughs> शेवटी 2 वर्षानंतर तिला वाढदिवसाला बसतीये.
आणि ते आता पण
इकडे आहे प्रियंका. तर दोघींपैकी कोण जास्त चांगला दिसतंय कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता करायची गाडीची पूजा आणि मग बर्थडे. चला सई चलो.
ठीक आहे, चला.
तिने केक आज सगळा लोकांना द्यायच्या ऐवजी तूच खायला सुरुवात केली सई, का ग?
सगळेजण आम्ही छान रेडी होऊन सगळ्यात पहिले तर खाली गेलो, कारण नवीन गाडीची पूजा करायची होती. आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आम्ही चाळीत राहतो आणि चाळीत राहायची ना एक गंमत तुम्हाला सांगतो जी लहानपणापासून मी अनुभवतोय. म्हणजे चाळीतल्या कुठल्याही घरात कुठलीही इलेक्ट्रॉनिक वस्तू जर तुम्ही आणलीत ना, म्हणजे अगदी छोट्यातली छोटी, अगदी फ्रीज, वॉशिंग मशीन, मग ती मोठी गाडी का असेना, चाळीतल्या सगळ्या बायका आवर्जून त्या वस्तूची पूजा करायला येतात. अगदी हक्काने त्या गोष्टीबद्दल आपल्याला पेढे मागतात छान कौतुक करतात आपलं सगळं. आणि आजही ती गोष्ट बदलली नाही याचं मला खरंच खूप भारी वाटतं. म्हणजे गाडी घेतल्यावरती चाळीतल्या सगळ्या बायका गाडीची पूजा करायला आल्या होत्या, छान कौतुक करत होत्या गाडी घेतल्याबद्दल. आणि हे बघून मला खरंच खूप भारी वाटत होतं, कारण मला नाही वाटत की मोठमोठ्या सोसायटीजमध्ये किंवा बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या लोकांना ही गोष्ट अनुभवता येईल. याबद्दल तुमचा काय अनुभव आहे किंवा तुम्ही चाळीत राहिल्यावरती ह्या गोष्टी अनुभवल्या आहेत काय, मला कमेंट करून नक्की सांगा. तर गाडीची पूजा वगैरे करण्यातच आमचा बराच वेळ गेला, कारण हे सगळं आटपून मग चार्वीचा वाढदिवस आणि मग त्यानंतर जेवणं वगैरे हे खूप म्हणजे अगदी रात्रीचे जवळजवळ 12:30 वाजले होते हे सगळे करण्यामध्ये. पण आम्ही सगळेजण ही गोष्ट खूप एन्जॉय करत होतो, कारण आजचा दिवसच इतका भारी होता, खूप मस्त वाटलं. बाय the way, आमची गाडी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी तुम्हाला ना एक गंमत सांगतो, म्हणजे आज चार्वीचा वाढदिवस सेलिब्रेट करताना ना मला माझे जुने दिवस म्हणजे लहानपणीचे दिवस आठवले. आपल्या लहानपणी कसं आपण वाढदिवस सेलिब्रेट करायचो, मग आपली सगळी मंडळी आपल्यासाठी 20-20 रुपयाचे बिस्किटचे पुडे घेऊन यायचे आणि मग आपण त्यांना बदल्यामध्ये वेफर्स, चॉकलेट आणि त्याच्यानंतर केक असं हे सगळं पेपर प्लेट्समध्ये द्यायचो. हे सगळं चार्वीच्या बड्डेला आम्ही आज केलं आणि मला ना खरंच जुने दिवस आठवले. जवळजवळ 20 ते 22 वर्षानंतर असा एखादा वाढदिवस घरात सेलिब्रेट होत असेल, त्याच्यामुळे थोडंसं मागे गेल्यासारखं वाटलं.
का?
आता खुश.
धर.
मंडळी, अशा रीतीने चार्वीचा वाढदिवस फायनली संपलेला आहे, पार पडलेला आहे आणि आम्ही बघ किती दमलोय. चार्वीने एक सुद्धा फोटो नाही काढून दिलाय, त्याच्यामुळे तो फोटो पोस्ट करायला मला बघावं लागेल काय फोटो आलेत का चांगले. तर आमच्याबरोबर तर दोघांबरोबर एक सुद्धा तिचा फोटो नाहीये. आता आम्ही जेवायला बसलोय, फायनली सगळे जेवून गेले. तुम्हाला मेनू दाखवतो आज काय बनवलं होतं आम्ही. तर इकडे आम्ही बनवलंय आमरस, हे आहे पनीरची भाजी, पनीर बोटी मसाला जो मी यूट्यूबला बघून बनवलाय, चपाती, मस्तपैकी जिरा राईस तिकडे आहे. तर चला जेवतो, मम्मीने ऑलरेडी सुरू केले. इकडे जया दीदी, कसा झाला जया दीदी चार्वीचा वाढदिवस?
छान, मस्त.
इकडे मम्मी, खाली का भाजी तू?
मला खूप भारी आलं.
भाजी कशी झाली सांग?
छान.
भाजी सगळ्यांना आवडली, सगळेजण कौतुक करतात.
छान छान.
तू तर खाल्लीच नाहीस भाजी. आणि काय, हा हा, खोटं नको बोलू, पनीर खात नाही ती आणि छान बोलते.
संपली भाजी. संपली भाजी.
जयादी कशी झाली? जयादीने खाल्ली भाजी ना, खरंच सगळ्यांनाच खूप आवडली.
छान झाले.
म्हणजे मी युट्यूबला बघून बनवलेली रेसिपी आणि सगळ्यांनी खूप कौतुक केलं, सो मस्त वाटतंय. तर चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.